दत्ताजी सूर्यवंशी, संघर्षातून यशाकडे एक सामाजिक प्रवास.
Punekar माझा चॅनल आणि न्यूज पोर्टलच्या खास मुलाखतीत आज आपण भेटत आहोत एका अशा व्यक्तिमत्वाला ज्यांनी सामाजिक बांधिलकी, पत्रकारिता आणि चळवळीच्या माध्यमातून एक ठसा उमटवला आहे. दत्ताजी सूर्यवंशी. कोणतीही पार्श्वभूमी नसताना आपल्या स्वकर्तृत्वावर शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या दत्ताजी सूर्यवंशी सरांचा प्रवास थक्क करणारा आहे. बोपोडी गावातील गुरवचाळ इथून त्यांच्या सामाजिक बांधिलकीचा प्रवास सुरू झाला, जो आजही अखंडपणे चालू आहे. शिवाजी क्रीडा मंडळातून सुरुवात झाली. कबड्डीतील खेळाडू, क्रिकेट समालोचक, क्रिकेट पंच आणि मैदानावरील निर्णयांनी जीवनाला कलाटणी दिली. एका सामन्यात पंचांनी मला not out असताना आऊट दिलं. तिथून ठरवलं, आता खेळायचं नाही, पंच म्हणून न्याय द्यायचा. हेच वाक्य त्यांच्या पंचकारकिर्दीचा पाया ठरलं. पुढे 15 वर्ष महाराष्ट्रातील विविध गावांमध्ये जाऊन उत्कृष्ट पंच म्हणून नाव मिळवलं. मराठीमध्ये क्रिकेट समालोचन आणि हाफ पिच क्रिकेट स्पर्धा सर्वप्रथम बोपोडीत सुरू करण्याचा मान त्यांच्याकडेच जातो. शालेय शिक्षण डॉक्टर राजेंद्र प्रसाद विद्यालय, आलेगावकर माध्यमिक विद्यालय ते TJ कॉलेजपर्यंत सुरू होतं. अत्यंत संघर्षमय आणि प्रेरणादायी शालेय जीवनात दिलीप खोले सर, ॲडिमश रमेश पवळे सर, पाटोळे गुरुजी, नंदू जाधव सर यांचं मार्गदर्शन लाभलं. मित्रांची साथ, राकेश सहाय, राजू धापटे, राहुल मांजरेकर, महेंद्र कांबळे, विनोद थनवाल, सादिक शेख या सर्वांनी त्यांच्या प्रवासाला हातभार लावला. क्रीडा क्षेत्रात असताना सामाजिक कार्याची खरी सुरुवात झाली काबिडी कांबळे आणि बौद्धाचार्य सतीश घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली. मराठवाडा मिलिंद युवक संघाचे अध्यक्ष असताना देहुरोड दीक्षाभूमी ते बोपोडी मिलिंद विहारपर्यंत समता धम्मज्योत रॅली सुरू केली, जी आजही चालू आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने बोपोडी क्रिकेट चॅम्पियन स्पर्धा सुरू करण्याचं श्रेयसुद्धा त्यांच्याकडेच जातं. संपादक कायनाना आरेकर यांच्या क्रांती समाचार या साप्ताहिकातून फोटोग्राफर आणि वार्ताहर म्हणून पत्रकारितेची सुरुवात. यानंतर दै वृत्तरत्न सम्राटमध्ये उपसंपादक पदापर्यंत पोहोचले.
सम्राट विचार मंचच्या स्थापनेनंतर गेली 15 वर्ष संविधान जनजागृती अभियान सुरू आहे. दरवर्षी समाजासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना संविधान ग्रंथ देऊन सन्मान केला जातो. दत्ताजी सरांना आजवर अनेक मान्यवरांचा सहवास लाभला. माई आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर, आनंद आंबेडकर, डॉक्टर भालचंद्र मुणगेकर, भाई वैद्य, BG Kolse Patil, Eknath Awhad, Hanumant Upre, Laxman Mane, Chandrakant Handore, Jaydev Gaikwad, Dhanraj Pillay, Ramdas Athawale, MD Shewale, Vasantrao Salve, doctor Vilas Wagh, doctor Vilas Adhav, doctor Shripal Sabnis, HM Shinde, Kantatai Dhone. पुरस्कारांची मालिका त्यांच्या कार्याची समाजाने घेतलेली दखल होती. पुणे महापालिका गौरव पुरस्कार, पिंपरी चिंचवड महापालिकेचा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार, नामदेव ढसाळ स्मरणार्थ पुरस्कार, मूकनायक पुरस्कार, महापौर प्रशांत जगताप यांच्याकडून सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार, वंदना रमाई विहार पुरस्कार, महार रेजिमेंट गौरव, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार आणि 2025 साली चौथा स्तंभ आदर्श पत्रकार पुरस्कार. भीमा कोरेगावच्या विजयोत्सवाचा खरा इतिहास सम्राटमध्ये पत्रकार रामदास लोखंडे यांच्या साथीने प्रसिद्ध करण्यात आला. त्यामुळे 2024 साली विजयस्तंभ स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
शालिक डेकाटे साहेबांच्या मदतीने दै सम्राटमध्ये वार्ताहर म्हणून काम सुरू झालं. समाजाला आवाज देण्यासाठी मी पत्रकारितेकडे वळलो, स्वतःसाठी नव्हे, संविधानासाठी. त्यांचं जीवन बदललेलं कारण का सम्राटकार बबन कांबरे यांचं मार्गदर्शन. त्यांनीच एक सामान्य कार्यकर्त्याला समाजात ओळख दिली.
बोपोडीतील विशेषतः मराठवाडा मिलिंद संघ, महिला संघ आणि सर्व सामाजिक धार्मिक मंडळांनी कायम साथ दिली. गायक राहुल शिंदे, इंद्रजीत भालेराव, छोटू पिल्ले, ॲडिवर विठ्ठल आरुडे, शशीभाऊ पांडुले, विजय जाधव, संदीप हिसे, विकी ढोणे, पत्रकार संतोष शिंदे हे सर्व या प्रवासाचे साक्षीदार आहेत. या सगळ्या प्रवासाचं श्रेय मी माझ्या आईवडिलांना, कुटुंबाला आणि माझ्या पाठीशी कायम खंबीरपणे उभ्या असलेल्या नातेवाईकांना देतो. त्यांच्या पाठिंब्यामुळंच मी कार्यकर्ता ते पत्रकार होण्याचा प्रवास पूर्ण करू शकलो. पत्रकार, कार्यकर्ता, क्रांतीचा वाहक, चळवळीचा साक्षीदार दत्ताजी सूर्यवंशी हे केवळ एक नाव नाही, तर हजारो आवाजांना दिशा देणारा दीपस्तंभ आहे. दत्ताजींच्या कार्याला मनापासून सलाम.